Vita Urban Cooperative Credit Society Limited आणि विटा अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड या दोन्ही संस्थांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेस माजी नगराध्यक्ष वैभव पाटील उपस्थित राहिले. या सभेदरम्यान त्यांनी संस्थेशी असलेल्या जिव्हाळ्याच्या आणि आत्मीयतेच्या संबंधांची आठवण काढली. वैभव पाटील म्हणाले, या संस्थेचा मी स्वतः अध्यक्ष म्हणून कार्यभार सांभाळला असून संस्थेची भक्कम पाया रचण्याची संधी मला लाभली. सभेला उपस्थित राहून सहकार क्षेत्रातील पारदर्शक कारभार, उत्तुंग कामगिरी आणि संस्थेच्या सातत्यपूर्ण प्रगतीचा जवळून अनुभव घेण्याची संधी मिळाली, असेही ते म्हणाले. सभासदांच्या विश्वासावर उभी असलेली ही संस्था पुढील काळात नवनवीन शिखरे गाठेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आज संस्था प्रगतीपथावर असून हजारो सभासदांचा विश्वास जिंकत आहे, हीच खरी समाधानाची बाब आहे, असंही ते म्हणाले. सहकार ही आपल्या समाजाची ताकद असून ही ताकद अधिक बळकट करण्यासाठी आपण सारे मिळून कार्यरत राहूया, अशी अपेक्षा वैभव पाटील यांनी व्यक्त केली. सर्व संचालक, सभासद आणि सहकारी बांधवांचे मनपूर्वक अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या सभेच्या माध्यमातून विटा शहरातील सहकार क्षेत्रातील प्रगती आणि एकजुटीचे दर्शन घडले. खानापूर विधानसभा मतदारसंघातील विटा, आटपाडी, विसापूर आणि सांगली परिसरातील नागरिकांसाठी ही संस्था महत्त्वाची भूमिका बजावत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, अग्रणी न्यूज, विटा.